या बाबा आता काय करू या बाईला तर कोणी न्यायला नाही काय नाही कसं त्या गारावर चढलं वर मोगरी आणि आपटलं पाय सरकला ये बाबा आता काय करा नाही शरीराचा हा खळखळा झाला नाही ठणकर राहिलं तर कोणी पाहायला नाही माझं काय नाही हे बाबा हे बाबा आता काय करू आबा इथून निवलं कालून दुःख सुटलं इथपर्यंत रग लागलेली आणि इथून दुःख सुटलं तर इथं दुख सुटलं लय अवघड झालं आता फोन भेट कोणी तर न्यायला तयार नाही दवा काय नाही कोण आता कोणाला फोन करावा काहीच नाही हो कोण नाही कोणाचं राहत आपला जीवा आपणच पाहायचं बाले दुख राहिलं बाबा काय करू ए बाबा काय खरं या गावात काही काही गिराईक नाही भेटला आपल्याला चल पुढे जाऊन पाहू ना या मला ते घर आहे जाऊन पाहिजे का हा तेवढंच आपल्याला भेटत पण हा दाटा पाणी झाला तेवढा जाय यायचं भाडं सुटल चढून घ्या दाबून घ्या चढून घ्या दाबून घ्या थोकून घ्या गुडघ्याचे सांदे वाट्या बसून घ्या नवीन काय माझ्या बाय या अहो इकडे या का काय म्हणते तुम्ही चोवून घ्या दावून घ्या अहो आम्ही मच्छ घाले मशाच हां आम्ही ना चून देतो दाबून देतो, देतो शिरवडी तो घाची शिर पायाची हाताची हा का ची बरोबर कसा दुखला असेल ना ती बरंच अ गुरु काही इकडे हाय का कुणी असं स्टेशन मी स्वतः तुम्ही का अहो मला काय झालं रात्री बसून ये ना

दाम धरारा लो कस जागाय उभे राहा उभे राहाय पाय उभं उठा उठा उठाच पडलो याच्या पडलं मी कशावर माग माग यात पायावर करा करा अजून

मिरच्या वेळेस टाकून तसं नाही आहे मिरच्या असेल दुसरा काय टाकावाळ येतोय कसं वर कशी वर आम्ही असं तो मग झाली चोळून दिलं पण ठोकून दिलं तुम्ही शिरा ताणवल्या

बाया भारी बरं का घरी येऊन आलं स्वतः हो मस्त बाई की असं मालिश केली लय ताट होईल होत तेवढं गार करून गेलं ते शरीर मावलं आता टेन्शनच नाही राहिलं पण आता एक दिवस सांध्या घरीच फोन करून बोलणंच घेतो केलं दहा हजार पण परत रात्रभर चोर घेतो तेव्हा मास् शरीराची ना होईल व्यवस्थित मासे